नमस्कार. जीवा खूपच निराश असतो. त्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. ते बघून नंदिनी बोलते, जीवा काय झालंय? सगळं व्यवस्थित आहे ना? जीवा तुम्हाला काही त्रास होतोय का? जर का तुम्हाला काही त्रास होत असेल तर मला सांगा ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काही नाही, मला कसला त्रास होणार आहे? आणि तसंही नंदिनी तू माझ्यावरती विश्वास ठेवशील ना? नंदिनी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा काय झालंय ते फक्त सांगा. मला माहिती आहे काहीतरी भयानक झालंय, पण ते नक्की काय ते जर का तुम्ही मला सांगितलं तर मला बरं वाटेल. जीवा प्लीज बोला ना. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, काही नाही नंदिनी, तू फक्त माझ्या सोबत राहा, कायम माझ्या सोबत राहा, मला बाकी काहीच नको. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मी कायम तुमच्या सोबत आहे, मी कधीच तुमचा हात सोडणार नाही. आणि तिने जीवाचा हात घट्ट पकडलेला असतो. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, नंदिनी ताई अगं त्याला काय म्हणायचं आहे ते ऐकून तरी घे ना. तेवढ्यात मिथुन काका काव्याला हाक मारतात आणि काव्याला बोलतात, काव्या बाळा जरा इकडे येतेस का? तेव्हा लगेच काव्या तिथून निघून जाते. इकडे मिथुन काका काव्याला म्हणतात, काव्या मला कळतंय, मला समजतंय, तू आता ज्या गोष्टींमधून जातेस ते मला कळतंय, पण बाळा नीट शांतपणे विचार कर, तू जे वागतेस ते खरोखर योग्य आहे का? तू जर का बाळा विचार केलास ना तर बरं होईल, कारण मुळात तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतोय. खरं सांगायचं तर बाळा तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे, प्लीज तू शांततेने विचार कर. तेव्हा लगेच काव्या बोलते, म्हणजे म्हणजे काका इथे लावलेले फार्म हाऊसचे फोटो तुम्हीच बाजूला केलेत तर, तुम्हीच लपवले तर? त्यावेळेला मिथुन काका बोलतात, हो काव्या, जरी तू जीवाला विसरली नसलीस ना तरी सुद्धा जीवा तुला विसरलाय. जीवा आता तुझ्याकडे कधीच पाठी वळून येणार नाही, कारण तो नंदिनीच्या प्रेमात पडत चाललाय. नंदिनीने त्याचं मन जिंकलंय आणि नंदिनीने सुद्धा जीवाला स्वीकारलंय. हे ऐकून मात्र काव्या बोलते, काय बोलताय तुम्ही काका? अहो काका, जीवा माझं प्रेम आहे, त्याला मी कसं विसरू? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काव्या बाळा नव्याने आयुष्याला सुरुवात कर. खरं म्हणायला गेलं तर चुकलं तुझंच. तू जर का त्याच वेळेला पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या असत्यास तर हे सर्व घडलंच नसतं.
बाळा, खरं सांगायचं तर चुकीच्या गोष्टी तुम्ही आधी करायच्या आणि निस्तरायच्या मात्र नंदिनी आणि पार्थ. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्ही असं का बोलताय काका? तुम्ही माझा सुद्धा विचार करा ना काका. तुम्ही जर का माझा विचार केला तर मला बरं वाटेल, पण तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात काका. तुम्ही फक्त आणि फक्त नंदिनी ताईचा आणि पार्थचा विचार करताय. मी जीवावरती अगदी भरभरून प्रेम केलंय, त्याच्यासोबत जगण्याची स्वप्न बघितले, त्याच्यासोबत मला संसार करायचा आहे. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काव्या तू स्वप्न बघितलीस पण त्या स्वप्नांना आता काहीच अर्थ नाही. जर का जीवाचं सुद्धा आता तुझ्यावरती प्रेम असतं तर कदाचित सांगून सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, पण काहीच उपयोग नाही आहे. तुला का समजत नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, मी बोलणार, मी ताईशी बोलणार, मी माझ्या जीवाला परत मिळवणार. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, जर का तू नंदिनीला काही सांगितलंस तर तू नंदिनीचं आयुष्य तर उद्ध्वस्त करशीलच, पण तुझ्या आयुष्यात जीवा परत कधीच येणार नाही. तो फक्त आणि फक्त नंदिनीचाच आहे. हे जरी तुला दिसत नसलं तरी सुद्धा आम्हाला दिसतंय. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, नाही, माझ्या जीवाचं नंदिनी ताईवरती प्रेम नाही. तेवढ्यात जीवा पाठीकडून बोलतो, हो हो काव्या, मी नंदिनीला पसंत करतो, मी नंदिनीमध्ये गुंतत चाललोय. खरं सांगायचं तर काव्या, माझं नंदिनीवरती प्रेम आहे. मान्य आहे काव्या, मी तुझ्यावरती प्रेम करायचो, पण मी कधी तुझ्यामधून बाहेर पडलो आणि कधी नंदिनीमध्ये गुंतायला लागलो हे माझंच मला कळलं नाही. काव्या प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मला तुझ्याशी आता काहीही इंटरेस्ट राहिला नाही. आणि खरं सांगायचं तर प्रेम म्हणशील तर प्रेम फक्त नंदिनी नंदिनी नंदिनीवरतीच आहे आणि कायम राहणार. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काय आहे ना काव्या, जीवाने जे काही त्याच्या समोर आलं त्याला सामोरं जाण्याचा विचार केला, पण काव्या तू मात्र तिथेच उभी आहेस अजून सुद्धा, तू पुढे सरकतच नाही. अगं पार्थ मात्र तुझी खूपच काळजी घेण्याचा प्रयत्न करतोय. पार्थ कायम तुझ्याविषयी चांगले विचार करतो, तुला कोणत्या गोष्टी आवडतील कोणत्या नाही या गोष्टीचा विचार करतो. पण कितीही काही झालं तरी सुद्धा तू मात्र त्याच्या या सगळ्या प्रयत्नांना अजिबात होकार देतच नाहीस, काहीच तू बोलत नाहीस. त्यामुळे बिचारा नर्वस सुद्धा होतो पण काहीच बोलत नाही. तू पार्थला अगदी खेळणं बनवलंयस.
तेव्हा लगेच काव्या बोलते, जीवा तू काय बोलतोयस कळतंय का? म्हणजे जीवा तू आपल्या सगळ्याच आठवणी विसरलास? तेव्हा जीवा बोलतो, हो काव्या, मी आपल्या सगळ्या आठवणी विसरलोय, कारण माझ्यासाठी माझी नंदिनी महत्वाची आहे, बाकी काही नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काव्या, नंदिनी आता माझं आयुष्य आहे, तू सुद्धा पार्थ दादा सोबत संसार कर, कारण कितीही काही झालं, समजा तू मला नंदिनीपासून तोडण्याचा विचार जरी केलास तरी सुद्धा मी नंदिनीचं मन जिंकण्याचा प्रयत्न करेन, पण मी तुझ्याकडे कधीच येणार नाही. हे ऐकून मात्र चांगलीच बोलती काव्याची बंद झालेली असते. काव्या काहीच बोलत नाही, ती अगदीच गप्प राहते. त्यावेळेला मिथुन काका काव्याच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि काव्याला बोलतात, काव्या बाळा शांत हो. असे ओरडून आणि कुणालाही सत्य परिस्थिती सांगून काही होणार नाही. शेवटी निर्णय तर तुलाच घ्यायचा आहे आणि तूच तो निर्णय घेतलास तर बरं होईल. लगेच काव्या म्हणते, काय चाललंय जीवा? अरे विचार कर, आपण जर का सगळ्यांना सांगितलं तर नंदिनीताई आणि पार्थ दादा एकत्र येतील आणि मग तू आणि मी संसार करायला मोकळे. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काव्या चुकतेस तू, नंदिनीताई आणि पार्थ दादा एकत्र येणं शक्यच नाही, कारण त्यांनी तुम्हाला दोघांना जोडीदार मानलंय. नंदिनीताईच्या डोळ्यात जीवाबद्दल प्रेम दिसतं आणि पार्थच्या डोळ्यात तुझ्याबद्दल. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पण माझ्या डोळ्यात दिसत नाही ना. त्यावेळेला लगेच मिथुन काका हसतात आणि बोलतात, कारण तू तशी कधीच संधीच दिली नाहीस, मुळात तू कधी तसा विचारच केला नाहीस, आणि तू जर का तसा कधी विचार केला असतास ना तर कदाचित काव्या तू स्वतःहून विचार कर की तू सर्व काही नीट करू शकली असतीस, पण तू मात्र अजून सुद्धा जीवामध्ये गुंतलेली आहेस. काव्या बाहेर पड आणि पार्थ पार्थच्या प्रेमाला रिस्पॉन्स दे काव्या, कारण पार्थचं प्रेमच तुझ्यासाठी योग्य आहे. तेव्हा मात्र काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या जीवाला म्हणते, जीवा तू कितीही काही कर तरी सुद्धा तू माझाच आहेस. तेव्हा मात्र मिथुन काका बोलतात, काव्या तुला सम-, समजावून काहीही उपयोग नाही, शेवटी तुला जे पाहिजे तेच तू करणार, बघ तुला जे पाहिजे ते तू कर. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने काव्याला समजावून सुद्धा जर का काव्याने अतिशहाणपणा केला आणि नंदिनी आणि पार्थला सर्व सत्य सांगितलं तर खरोखर जीवा नंदिनीची समजूत काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.